तर बकासूरची एंट्री झालेली आहे आताशीच मित्रांनो. बघा तर समोर तुम्ही बघता अखंड महाराष्ट्राचा कालीज मथुर एक हजार एक. तर आताशीच बघा बाबूने गुलाल घेतलेला आणि पूर्ण गुलालामध्ये लाल लाल झालेलं आहे. तर बाबू ओव्हरटेकिंग पुष्पा आज मोठे असे बिंदोड आपण बोलत होतो. मथुर आणि पुष्पा मैत्रीपूर्ण शर्यत आता आपल्याला बघायला भेटणार आहे. हिंदकेसरी माणिकराव बघा कसा शांत असा स्वभावाचा माणिकराव आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण खिडकाली येथे चाललेलो आहोत आणि तिथे बघूया कोणते कोणते नंदी आलेले आहेत आणि मोठ्या अशा शर्यती देखील आज होणार आहेत. मथुरची शर्यत जमले पुष्पासोबत, त्याची सेपरेट अशी व्हिडिओ आपल्या चॅनलवर पडलेली आहे, ती देखील तुम्ही बघा. आणि बघू आणखीन कोणते कोणते नंदी आलेले आहेत ते, आणि थोडाफार आपण अड्ड्याचा आढावा देखील घेऊ, कारण की आता पावसाळ्याचा सीझन येणार आहे. तर आपला बिंजोडा खेळ आपल्याला काही दिवसांनंतर बघायला नाही भेटणार, पण आता काही जे पण मैदान होतील ते आपण नक्कीच कव्हर करू. चला मग आता डायरेक्ट अड्ड्यावर जाऊया. आता बघत आहोत आपण सुंदर अशी फाटी बघतोय. बघा बाजूला काटे वगैरे लावलेले आहेत आणि उभा राहण्यासाठी असं भरपूर असं मोठं असं बांध देखील केलेलं आहे आणि काटे लावले आहेत, म्हणजे जेणेकरून पब्लिक बैलांना त्रास वगैरे देणार नाही. आणि एकदम लांब अशी फाटी खिडकालीची, तशी सुंदर देखील बघा ह्या बाजूला. आता पण एकदम सेंटर क्लास आहोत ना. बघा फाटी कशी सुंदर आहे. आज नक्कीच चांगल्या अशा शर्यती आजच्या दिवसात आपल्याला बघायला भेटणार आहेत ना. वासराचा टायगर, काय बोलशील टायगर बद्दल?
टायगर.
कसा आहे पल वगैरे?
चांगला पळतो.
किती महिने झाले टायगर घेऊन?
आठ महिने.
आठ महिने. म्हणजे एकदम छोटासा घेतलेला का तुम्ही?
हो दादा.
मग काय शर्यती वगैरे केल्या त्याच्या का?
तीन शर्ट झाले.
तीन शर्यती का गुलाल घेतलाय का?
गुलाल तिन्ही शर्टाने गेला.
तिन्ही शर्तीने घेतल्या. बघा मित्रांनो, तुम्ही आता चौथा, नक्की चौथा गुलाल घेईल टायगर.
आज तर चौथा.
बघा अर्जुन आलेला आहे मैदानामध्ये, बघा कशा पद्धतीने रुबाबत बसलेला आहे. आणि इथं पाखऱ्या देखील आहे आणि हरण्या फोर वन फोर टू हरण्या मस्त सावलीमध्ये असं बैलांना बांधलेलं आहे. हिंदकेसरी रायफल तुम्ही समोरच बघताय, एन डी शेट यांचा रायफल दहा दहा नंबर. बघा पाठीवर दहा दहा नंबर आहे, नक्की त्यांचा लक्की असा नंबर आहे दहा दहा. तर दादा कसं नियोजन असणार आहे आज रायफलचं?
आज का आता बघू, आलोय अजून गाडी काय जमली नाही.
जमली नाही.
अड्ड्यात नाव फिरवायला नाही तर नाव तर द्यायचं.
आणि पेहरा वगैरे कोण असणार आहे आज?
पैरा घाटावरलाच आहे आमच्या.
घाटावागलाच आहे.
हो.
चला मग तुम्हाला जर शर्यत जमली त्यासाठी मी शुभेच्छा देतो.
हा, धन्यवाद धन्यवाद.
पक्षा बघा ते कशा पद्धतीने आराम करते, एकदम सावलीमध्ये असं बांधलेलं आहे पक्षाला.
तर बकासूरची एंट्री झालेली आहे आताशीच मित्रांनो. बघा
खतरनाक वाटत की नाही मित्रांनो? फायनली पावसाला संपता संपता.
<laughs> तर बकासूर बघा कशा रुबाबात बसलेला इथं. तिथं मोर शेट देखील आहेत. आज दोन अशा शर्यती आपल्याला बकासूरच्या बघायला भेटणार आहेत. या बाजूला सबस्क्रायबर आलेले आहे, टेम्पो भरून डायरेक्ट आलेले आहे. बैल आणले का? बैलाचं नाव काय? मोहन आहे ना? शर्यत जमले का? आरामान आरामान, चला भेटता. ट्रिपल हिंद केसरी तुम्ही वादल फक्त आताशीच एंट्री झालेलं आहे. आणि इथं वैभव दादा आणि वैभव दादा देखील आहेत. वादल नक्कीच वादलने खूप वादल असा घातलेला बिनजोड आणि घाटावर देखील तसाच वादलाप्रमाणे त्याचा वेग आहे. तर समोर तुम्ही बघता अखंड महाराष्ट्राचा कालीज मथुर एक हजार एक खिडकाली मैदानात दाखल झालेले आहे. बघा तोच रुबाब तशाच पद्धतीने मथुर आज सज्ज आहे. ओव्हरटेकिंग पुष्पा आज मोठे असे बिनजोड आपण बोलत होतो. मथुर आणि पुष्पा मैत्रीपूर्ण शर्यत आता आपल्याला बघायला भेटणार आहे. तर बघा, तर आताशीच बघा बाबूने गुलाल घेतलेला आणि पूर्ण गुलालामध्ये लाल लाल झालेलं आहे. तर बाबूशी आता बोलूया. बाबू गुलाल कसा घेतला? अय बाबू गुलाल कसा घेतला?
बोल, मैं भी जिंकला,
कोण जिंकला? आपली बैला जिंकली का?
मैं भी जिंकला सांग.
मैबा जिंकला म्हणून एवढा गुलाल घेतले. बघा किती गुलाल घेतलेला बाबूनी, नक्कीच आनंद खूप असणार आहे. समोरच बघा एनडी शेट तुम्ही बघताय. शर्यत जमले का रायफलची? नाही जमली. बघा कसा आनंद घेत आहेत शर्यतीचा, पूर्ण असं बसून गाडीवर आपला पंढरी शेठ फडकेंसारखा या आनंद घेत आहेत. आणि बघा या बाजूला भरपूर सारी पब्लिक आता शर्यतींचा आनंद घेत आहे खिडकाली मैदानामध्ये. तर आता बघा दादांनी गुलाल घेतलेला आहे. चला आता दादांशी बोलूया कसं काय आज शर्यत जमली. दादा नमस्कार, आपलं नाव काय आणि आपल्या बैलांची नाव काय आहेत?
नमस्कार. रियान शेख. अं, याचं नाव शंकर आहे, त्याचं नाव सुंदर आहे.
हां, म्हणजे हीच गाडी पेऱ्यामध्ये होती का वेगळी वेगळी होती?
वेगवेगळी होती.
श- याच्यासोबत कोण होता?
याच्यावर पण ह्योच होता.
ह्योच होता.
हां
आणि कोणा म्हणजे आज शर्यत अं, तुम्ही विजय झालेले आहात, तर कसा आनंद व्यक्त कराल आजच्या विजयाबद्दल?
हां. आनंद चांगला आहे, म्हणजे बैलाची बैलांनी म्हणजे इच्छा पूर्ण केली आमची, घरची गाडी पळाली आमची.
अच्छा, तर भरपूर कमी जणांची आपण बघतो घरची गाडी पळते, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? कारण पेहऱ्याचा मेन प्रश्न राहत नाही इथं.
पैऱ्याचा आता आमचा एक बैल घाटावर गेले, त्याला बरोबर पैरे येतील आता, कारण की तो तिथं गटपास करतच असतो.
हां, क- काय आहे बैलाचं नाव वगैरे आणि अं, जराशी माहिती द्या.
बैलाचं नाव दख्खन आहे.
लक काय आहे?
दख्खन.
दख्खन आहे.
हम्म.
तर दख्खनकडून आता पुढे काय अपेक्षा असणार आहेत
ती पुढची वर्षी बघू शकतो आता.
बघू शकतो.
आणि हा वासरू तुमच्या ग- म्हणजे जवळ क- किती महिने झाले, कधी घेतलेला?
यो नवीन घेतलाय, तर तीन चार महिने झाले.
तीन चार महिने झाले. आणि आतापर्यंत किती गुलाल घेतले?
आतापर्यंत पाच सहा गुला घ्यायचे.
पाच सहा गुलाल घेतले. आणि पुढे काय अपेक्षा असणार आहेत?
पुरं पुढच्या वर्षी धमाका करणारच आहे, ती अपेक्षा फुल आहे आमच्याकडून
धमाका का? म्हणजे नक्की तुमची मोठी अशी तयारी आहे पुढच्या वर्षासाठी.
मोठी. हा
आणि हे कोण आपले पूर्ण जे पहिलाचे देखरेख वगैरे करतात ते आहेत का?
हा, बारके बारके मुलं आहेत सर्व.
हा
बैलांचे पूर्ण म्हणजे अं, सकाळच येतात, मालिश बिलिश करतात, चोलतात बिलतात, पाणी बिनी पाजतात, सर्व हेच करतात.
हा हम्म. बोला गणपती बाप्पा. आता आपण समोरच बघत आहोत हिंदकेसरी माणिकराव. बघा कसा शांत असा स्वभावाचा माणिकराव आहे. कारण की दादांनी तर हात देखील ठेवले तरी बघा किती शांतपणे. दादा, याच्या शांतपणाबद्दल काय सांगशील माणिकरावच्या?
बैल शांतच आहे.
पण स्पीड पण तसाच आहे ना, जेवढा शांत आहे तेवढा चपल देखील आहे.
मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे बैलाची.
बरोबर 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 बोलले दादा. बघा किती सारे बैलगाडा प्रेमी आता शर्यतींचा आनंद घेत आहेत. नक्कीच मोठी अशी शर्यत आता सुटणार आहे. मथुर बकासूर अशा दोन अशा आजच्या दिवसात मोठ्या अशा शर्यती आपल्याला बघायला भेटणार आहेत, म्हणून फुल पब्लिक आता एन्जॉय करत आहे. तर इथे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. भावा कुठून आहे तू?
बोपरगावचा आहे.
बोपरगावचा आहे ना तू?
कोपरचाच आहे आम्ही पण.
कोणाची शर्यत बघण्यासाठी आलेले?
अर्जुन आणि पाखऱ्याची.
अर्जुन आणि विजय झालेले आहेत. तर मग कसा असणार आहे आज आनंद?
आज आनंद चांगला वाटतं आम्हाला खूप.
खूप चांगलं वाटतंय.
कारण की एक भोपरगावचं नाव आता कुठेतरी पुढे जात चाललंय. कारण की भोपरगावात भरपूर अशी म्हणजे संदीपभाई माली यांच्या नावाने भरपूर असे नंदी देखील पलत आहेत. त्याबद्दल कसं वाटतंय?
खूप चांगलं वाटतं. आमच्या भोपरगावाचे बैला पलतायत तर टॉपच्या पलतायत सगळे.
टॉपच्या बोलतात ना. चला मग शर्तींचा आनंद घेऊया.